ज्यांना ज्यांना मिळालेत पैसे ते बँकेतून काढून घ्या, कारण काहींच्या धमक्या पण बंद येत नाही. तुमच्या बायकांना सांगा ज्यांनी घेतलेत पैसे की घरी ठेव बाई आपल्या त्या डब्यामध्ये. एकानी तरी एका माझ्या महिला भगिनीचे पैसे काढून घ्या परत, मी बघतेच तुमचं कसं काय कार्यक्रम करायचा. इकडचे पैसे तिकडे, तिकडचे पैसे इकडे, काय करतायत त्यांचं त्यांनाच माहिती. त्यामुळे काय कळत नाही काय चाललंय ह्यांचं. पण माझी आज महिला नाही आहेत फार, पण हा ज्यांना ज्यांना मिळालेत पैसे ते बँकेतून काढून घ्या, कारण काहींच्या धमक्या पण बंद येत नाही. तुमच्या बायकांना सांगा ज्यांनी घेतलेत पैसे की घरी ठेव बाई आपल्या त्या डब्यामध्ये, कारण हे धमक्या देतात, मतं नाही दिली पैसे काढून घेऊ. मी तर त्यांना सांगितलं की एकानी तरी एका माझ्या महिला भगिनीचे पैसे काढून घ्या परत, मी बघतेच तुमचं कसं काय कार्यक्रम करायचा. कारण का हे पैसे तुमच्या खिशातून नाही दिलेले, आपण टॅक्स भरतो, GST भरतो, म्हणून हे सगळं होतं. आणि मी तुम्हाला शब्द देते की शेतकऱ्यांसाठी, सगळ्या शेतकऱ्यांना शब्द आहे आमचा, आपलं सरकार आलं की जे ज्या गोष्टी शेतीसाठी लागतात त्याचा GST शून्यावर आम्ही आणू, हा शब्द मी तुम्हाला देतो. 18% GST म्हणजे साडी शर्टावर 5%, 12% काही. आणि तुम्हाला गंमत सांगते, शर्ट 1000 रुपयाचा 5% GST, 1001 रुपयाचा तर 12% GST. अरे ऐसा कैसा हो सकता. आणि हे GST मध्ये पण ती एक दुसरी कथा आहे, ती परत कधीतरी सांगेन, कारण का आता सासवडला पण बराच उशीर झालाय जायला. पण आपण सगळ्यांनी जी साथ मला आणि संजयला इतके वर्ष दिली याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते.